NSSच्या कॅम्पला होतो, पवार सर वगैरे आम्ही सगळे होतो. तसं आम्हीही गेलो होतो आणि सगळे असे बसलेलो. आणि मग त्यात एक मुलगी होती आणि त्या मुलगीचं कसं होतं, ते कुणाशीच बोलायची नाही, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष तिच्याकडं असायचं. आणि मग ते काय झालं, एकदा आम्ही ते खड्डे काढायला सांगितलेले होते. NSS कॅम्पला खड्डे काढायला सांगतात का नाही त्यास? मग ते खड्डे म्हणजे इतका मुरम होता त्या बलवडीला की एवढं एवढं सुद्धा खाली उकरता येत नव्हतं. मग मला उकरता येईना म्हटल्यावर मग पवार सर आणि आम्ही एकत्र होतो. मी म्हटलं माझं जरा तब्येत बरोबर नाही, मी झोपतो, तुम्ही जावा. मग त्या रूममध्ये असं त्या पेट्या ठेवायचे, पहिले पेट्या असायच्या, आणि रूममध्ये मी आपला तो झोपला होता. रूम म्हणजे काय, जिल्हा परिषदची शाळा, सगळ्या खिडक्या बिडक्या, आणि झोपलो. आणि योगायोगानं त्या मुलगी जो ग्रुप होता त्या मुलींच्याकडं स्वयंपाकाचा दिवस तो होता. आणि त्या मुलीने घातलं होतं पैंजण. आणि मी असा झोपलेलो होतो आणि तेवढ्यात मला ते असं छुम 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 आवाज यायला लागला. मग आम्हाला माझ्या लक्षात आलं की तीच यायला लागल्या म्हणून. आणि त्या तिच्यासंग बोलणं ही गोष्टच लांब होती हो. आणि जवळ आल्यावर ती म्हणली मला, तुम्ही आजारी आहे काय? उभ्या आयुष्यात कोणतर मला आहो जाओ बोललं होतं. मी इकडे इकडे बघितलं, म्हणलं आणि कोण दोघं तिघं झोपलीत का काय म्हणलं, हे आजार आहे कशी काय म्हणते म्हणलं, आहात का? मग मीच एकटाय म्हणलं, हो मी आजार आहे. मला म्हणले तुम्हाला चहा देऊ का? मी म्हणलं द्या की. ती गेली, ती बाहेर गेल्या गेल्या दुसऱ्याच्या पेटीतले मी पाऊंडची पावडर घेतली, फसाला लावलं, टावेलनं जरा पुसलं बिसलं, मागं आली, चहा दिला, चहा घेतला आणि ती गेली. तुम्हाला सांगतो, ताजमहाल टी वगैरे जाहिरात असतात का नाही, मग ती चहा प्यायल्यावर माणसाला मूड येतो बिटतो, काय नाही हो, तो कुठला चहा होता कोणास ठाऊक, पण असा मला मूड आला वाईट. मी सरळ जिथं खड्डा काढायला लागले तिथं गेलो आणि ते खड्डं काढायचं असते तिथं माझं खोरं फावडं कुणीतरी नेलतं आणि मोडकं आणून टाकलं होतं. मी ते मोडकं फावडं घेतलं, कना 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 4 फूट खड्डा काढला. सर आलं, राजमाने सर, राजमाने सर आलं, बघितलं, म्हणलं जयंता आला का? म्हणले तुला 2 दिवसात एवढा खड्डा झाला नव्हता आणि तू 4 फूट कसा काढलास? मी जोशात सरांच्या खांद्यावरच हात ठेवला आणि पुन्हा लक्षात आलं आपण काय केलं. मी हात काढला आणि म्हणलं सर चुकलं. सर म्हणलं असू दे, बहुतेक सरासने बी कोणीतरी चहा दिलता.